नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या ऑनलाईन क्लासमध्ये. चला तर मुलांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत प्लस थ्री आणि प्लस थर्टीचे फॉर्म्युले. तर आता इथे आपण बघू शकतो की प्लस थ्रीचा फॉर्म्युला आहे मायनस टू प्लस फाईव्ह आणि प्लस थर्टीचा फॉर्म्युला आहे minus twenty plus fifty. Plus three हा आपल्याला युनिटच्या रॉडवरती ॲप्लिकेशन करताना वापरायचा आहे आणि प्लस थर्टी हा आपल्याला टेनच्या रॉडवरती ॲप्लिकेशन करताना वापरायचा आहे. तर आता हे फॉर्म्युले वापरून आपण सम कसे सॉल्व्ह करू शकतो ते आपण डिटेल्समध्ये बघूया. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता पहिल्यांदा आपण सेट झिरो करून घेऊया. सेट झिरो सेट झिरो झाल्यानंतर आता आपण फर्स्ट सम बघूया. फर्स्ट सम आहे टू, जो आपण युनिटच्या रॉडवरती केलं टू. त्यानंतर आहे प्लस वन, वन आहे. आता प्लस थ्री करायचं आहे. तर इथे बघू शकतो आपण युनिटच्या रॉडवरती आपल्याला प्लस थ्री करण्यासाठी बीट्स नाही आहे, खाली फक्त वन बीट शिल्लक आहे आणि वरती फाईव्ह आहे आणि आपल्याला प्लस थ्री करायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला इथे फॉर्म्युल्याची हेल्प घ्यावी लागेल. मग आपल्याला प्लस थ्री करायचं आहे म्हणून प्लस थ्रीचा फॉर्म्युला वापरायचा आहे मायनस टू प्लस फाईव्ह. मग आता आपण इथे वापरणार मायनस टू प्लस फाईव्ह. आता आपला आन्सर आलेला आहे इथे सिक्स. तर मग आता इथे मी राईट डाऊन करते आन्सर सिक्स. पुन्हा आन्सर लिहून झालं की पुन्हा इथे लगेच सेट झिरो करून घ्यायचं. Next sum one plus three करायचं आहे. प्लस थ्री आपल्याकडे आता डायरेक्ट होते म्हणून आपण ते डायरेक्ट केले. आता पुन्हा प्लस थ्री करायचे. तर आता पुन्हा प्लस थ्री करायला आपल्याकडे खाली नाही आहेत बीट्स, म्हणून मग आपण काय करणार मायनस टू प्लस फाईव्ह. तर आता आपल्याला आन्सर दिसते आपल्या युनिटच्या रॉडवरती सेवन. मग आता आपल्या याचा आन्सर आहे सेवन. पुन्हा set zero, one plus one plus three करायचं आहे. प्लस थ्री not available म्हणून minus two plus five, answer is five. आपण ते राईट डाऊन केलं. पुन्हा सेट झिरो, पुन्हा आता नेक्स्ट थ्री प्लस थ्री करायचं आहे. प्लस थ्रीसाठी आपल्याकडे बीट्स नाही आहेत म्हणून minus two plus five, minus one direct available, answer आलं फाईव्ह. ते आपण आन्सर राईट डाऊन करून घेतलं फाईव्ह. पुन्हा set zero, four plus three करायचं आहे. प्लस थ्री नाही आहे आपल्याकडे म्हणून मायनस टू प्लस फाईव्ह. त्यानंतर पुन्हा प्लस वन, आन्सर आहे एट. इथे आपण आन्सर लिहून घेऊया.
पुन्हा आता नेक्स्ट सेट झिरो थ्री, पुन्हा प्लस थ्री नाही आहे म्हणून minus two plus five minus five, answer आलं one. Set zero twenty four, मग आता इकडे याने ट्वेंटी आणि याने four, twenty four plus three करायचं आहे म्हणून मायनस टू प्लस फाईव्ह आणि पुन्हा minus five minus five direct. आपल्याकडे आन्सर आहे ट्वेंटी टू. पुन्हा सेट झिरो ट्वेल्व, इकडे टेन आणि इकडे two, twelve plus two direct. आता प्लस थ्री नाही, प्लस थ्री करायचं आहे तर आपल्याकडे प्लस थ्री नाही आहे म्हणून मग minus two plus five, answer आहे आपलं वन सेवन सेवन्टीन. पुन्हा सेट झिरो फोर्टी एट, इकडे फोर्टी आणि इकडे eight, forty eight minus six plus three, plus three नाही आहे म्हणून minus two plus five, answer आलं फोर्टी फाईव्ह. पुन्हा सेट झिरो थर्टी वन, इकडे थर्टी इकडे वन, थर्टी वन. आता प्लस ट्वेंटी थ्री करायचं आहे तर आता टेनच्या रॉडवरती आपल्याकडे ट्वेंटी नाही आहे, बघू शकतो आपण इथे नाही आहे. मग आता इथे आपल्याला ट्वेंटीचा फॉर्म्युला वापरावा लागेल. मग ट्वेंटीचा फॉर्म्युला काय होता, मायनस थर्टी प्लस फिफ्टी, तो आपण शिकलोय, म्हणून मग इथे मायनस थर्टी प्लस फिफ्टी आणि थ्री करायचं आहे, ट्वेंटी थ्री करायचं होतं. अगोदर ट्वेंटीचा फॉर्म्युला वापरला, ट्वेंटी आपल्याकडे डायरेक्ट नव्हते म्हणून आपण ट्वेंटीचा फॉर्म्युला वापरला. जर डायरेक्ट असतं तर आपण डायरेक्ट वापरलं असतं, पण ट्वेंटी आपल्याकडे नव्हतं म्हणून ट्वेंटीसाठी फॉर्म्युला वापरला आणि थ्री आपल्याकडे डायरेक्ट होते म्हणून आपण ते थ्री प्लस केले. आता मायनस फिफ्टी, मग आन्सर आलं आपलं युनिटच्या रॉडवरती फोर. आता पुन्हा सेट झिरो करून घेतलं, ट्वेंटी टू, इकडे ट्वेंटी इकडे टू, प्लस थर्टी थ्री करायचं आहे. आता आपण बघू शकतो आपल्याकडे टेनच्या रॉडवरती थर्टी नाही आहे म्हणून आपण इथे थर्टीचा फॉर्म्युला वापरणार मायनस ट्वेंटी प्लस फिफ्टी आणि थ्रीसाठी सुद्धा आपल्याकडे युनिटच्या रॉडवरती नाही आहे म्हणून मायनस टू प्लस फाईव्ह, हे झालं प्लस थर्टी थ्री. आता आपल्याला करायचं आहे plus twenty three, plus twenty direct आणि थ्रीसुद्धा डायरेक्ट. मग आन्सर आहे आपलं सेवन्टी एट, सेवन्टी एट. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती कॅल्क्युलेशन केले. आता पुढचे कॅल्क्युलेशन आपण फिंगर्सवरती करणार आहोत. आता इथे बघू शकतो आपल्याला काय करायचं आहे, वन. सो युनिटच्या रॉडवरती, युनिटचा रॉड म्हणजे काय आपला हा राईट हँड, मग one plus twenty three plus twenty direct plus थ्रीसुद्धा direct. आता प्लस थर्टी करायचं आहे, तर प्लस थर्टी करायला आपल्याकडे नाही आहेत, इकडे आपल्या लेफ्ट हँडवरती फक्त ट्वेंटी आहेत. मग आपण इथे ट्वे थर्टी करायचं आहे ना, मग थर्टीचा फॉर्म्युला काय आपला मायनस ट्वेंटी प्लस फिफ्टी, तो केलं. मग आता आपला आन्सर आला आहे फिफ्टी फोर. मग ते आपण इथे लिहून घेऊया, आन्सर is Fifty four. Next आता sixty six, sixty six minus five plus three, answer आलं आपलं सिक्स्टी फोर. सिक्स्टी फोर. इथे आपल्याला कुठलाही फॉर्म्युला वापरावा नाही लागला. आन्सर आहे आपलं सिक्स्टी फोर. आता next seventy one, seventy one plus twelve, टेनला plus केलं, टूला प्लस केलं, प्लस थ्री, प्लस थ्री नाही आहे म्हणून प्लस थ्रीचा formula minus two plus five. Answer आलं आपलं किती आहे आपलं आन्सर? आता इथे किती दिसते आन्सर? Eighty six. Answer आहे आपलं एटी सिक्स. इथे राईट डाऊन केलं. आता next sum twenty seven, twenty seven minus five plus three, plus थ्रीसाठी पुन्हा minus two plus five, answer is twenty five. So आता आपण इथे आन्सर राईट डाऊन करून घेऊ, ट्वेंटी फाईव्ह. आता हे खालचे सम करूया आपण, ठीक आहे. Eight minus seven minus seven plus one आणि प्लस थ्रीसाठी minus two plus five, answer is five. Answer आपण इथे राईट डाऊन करू. पुन्हा सेट झिरो. आता next sum eighty two, eighty two plus three, plus थ्रीसाठी minus two plus five plus four direct, minus सिक्ससुद्धा direct. Answer आहे आपलं एटी थ्री. आन्सर आहे आपलं एटी थ्री. पुन्हा next two plus two minus one आणि प्लस थ्रीसाठी minus two plus five, answer is six. Answer is six. आता next eighty two, eighty two minus fifty, eighty two minus fifty direct. आता प्लस थर्टी करायचं आहे, तर प्लस थर्टी इथे नाही आहे म्हणून प्लस थर्टीचा formula minus twenty plus fifty आणि प्लस थ्रीसाठी सुद्धा इकडे आपल्याकडे नाही आहेत म्हणून minus two plus five, answer is sixty five. Answer is sixty five. पुन्हा नेक्स्ट सेट झिरो केलं, thirty one, thirty one plus fourteen, टेनला plus केलं, आता इथे फोरला प्लस करायचं आहे, पण आता प्लस फोरचा फॉर्म्युला आहे आपला minus one plus five minus twenty five, minus twenty direct, minus five direct, plus thirty four. आता प्लस थर्टी नाही आहे म्हणून मायनस ट्वेंटी प्लस फिफ्टी आणि फोर डायरेक्ट, मग आन्सर आलं फिफ्टी फोर.
आपण इथे आन्सर राईट डाऊन करू फिफ्टी फोर. पुन्हा नेक्स्ट सेट झिरो केलं, forty four forty four plus one plus वनसाठी आता आपण प्लस वनचा फॉर्म्युला शिकलो आहे, minus four plus five plus twenty two plus ट्वेंटीसाठी तो पण शिकलो आहे प्लस ट्वेंटीचा फॉर्म्युला. मग प्लस ट्वेंटीचा formula minus thirty plus fifty आणि two direct minus one minus वनसुद्धा direct. Answer is sixty six. Answer is sixty six. पुन्हा set zero forty plus thirty one plus थर्टीसाठी आता minus twenty plus fifty one direct plus four करायचं आहे. मग प्लस फोरसाठी minus one plus five plus two direct. Answer is seventy seven. पुन्हा सेट झिरो ट्वेल्व टेनला प्लस केलं टूला प्लस केलं ट्वेल्व प्लस फोर्टी. आता प्लस फोर्टीसाठी minus ten plus fifty plus three करायचं आहे. मग प्लस थ्रीचा formula minus twenty sorry minus two plus five आणि plus four direct. Answer is fifty nine. Answer is fifty nine. पुन्हा next four plus three plus थ्रीसाठी minus two plus five minus six direct आणि प्लस थ्रीसुद्धा direct. Answer is four. नाही sixty four sixty four plus fourteen टेनला plus केलं आणि प्लस फोरचा फॉर्म्युला आहे minus one plus five minus twenty three minus twenty direct आणि थ्रीसुद्धा direct plus forty four plus forty आणि plus four. Answer is ninety nine. आता नेक्स्ट सेट झिरो केलं forty three forty three plus three plus थ्रीसाठी minus two plus five plus forty plus फोर्टीसाठी minus ten plus fifty minus six direct. Answer is eighty. पुन्हा set zero twenty three plus thirty three plus थर्टीसाठी minus twenty plus fifty आणि थ्रीसाठी सुद्धा minus two plus five plus twenty one plus twenty आणि plus one minus sixty six minus sixty minus six. Answer is eleven. पुन्हा set zero twenty one twenty one plus thirty one plus थर्टीसाठी minus twenty plus fifty plus one direct plus three करायचे प्लस थ्री नाही आहे म्हणून minus two plus five plus one plus one direct. Answer is fifty six.
पुन्हा सेट झिरो एटीन, टेनला प्लस केलं, एटला प्लस केलं, minus six, minus six direct, plus three, plus three आपल्याकडे डायरेक्ट करायला नाही येत म्हणून त्याचा फॉर्म्युला वापरायचा. प्लस थ्रीचा formula minus two plus five, plus thirteen, plus thirteen अगोदर टेनला प्लस करायचं, टेन डायरेक्ट आणि नंतर प्लस थ्री करायचं, प्लस थ्रीसुद्धा direct. Answer is twenty eight. आपण इथे आन्सर राईट डाऊन करू, ट्वेंटी एट. आता last twenty direct plus thirty, आता प्लस थर्टी नाही आहे म्हणून minus twenty plus fifty plus fourteen, टेनला plus केलं, फोरला प्लस केलं, मायनस ट्वेल्व, टेनला मायनस केलं, टूला मायनस केलं, answer is fifty two, fifty two. So अशा पद्धतीने आपण हे एवढे सगळे सम आपण सॉल्व केलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता. तो हे सगळे सम तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि नंतर पुन्हा सोडवण्याचा प्रयत्न करा. याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही याचा सोडवण्याचा प्रयत्न करा. सो अशा पद्धतीने आत्तापर्यंत जेवढे जेवढे आपण फॉर्म्युले शिकलो तर सगळ्या फॉर्म्युल्यांची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. रोज प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला तुमचा स्पीड वाढेल, नाहीतर मग तुमचा स्पीड वाढणार नाही. त्यासाठी तुम्हाला डेली प्रॅक्टिस करावा लागेल. ठीक आहे, तर आजच्यापुरतं एवढंच. पुन्हा आपण पुढच्या लेक्चरमध्ये दुसरा फॉर्म्युला बघूया. तोपर्यंत बाय बाय.